नमस्कार मित्रांनो, आपल्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भारतीय क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेवर तीन एक ने विजय मिळवला आणि मालिका विजय साजरा केला. दक्षिण आफ्रिकेचा धुव्वा उडवल्यानंतर आता टीम इंडियाच्या पुढच्या टी ट्वेंटी मालिकेच्या वेळापत्रकाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेत मालिका विजयाची कामगिरी केली. भारताने चौथ्या आणि अंतिम सामन्यामध्ये एकशे पस्तीस धावांनी आफ्रिकेवर विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेला दोनशे चौऱ्याऐंशी धावांचा पाठलाग करताना अठरा दशांश दोन ओव्हरमध्ये ऑल आउट एकशे अठ्ठेचाळीस धावाच करता आल्या. संजू सॅमसन आणि tilak varma हे दोघेही शतकवीर विजयाचे नायक ठरले. tilak varma याने मालिकेमध्ये एकूण आणि सलग दोन शतकं ठोकले. तिलकला त्यासाठी मालिका वीर पुरस्काराने गौरवण्यात आलंय, तर संजूला मॅन ऑफ the मॅचने सन्मानित करण्यात आलंय. टीम इंडियाचा दोन हजार चोवीसचा या वर्षातील हा चोवीसावा विजय ठरला. टीम इंडियाने या वर्षामध्ये एकूण सव्वीस टी ट्वेंटी सामने खेळले, त्यापैकी फक्त दोन सामन्यातच पराभूत त्यांना व्हावं लागलंय. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या मालिकेतील दुसरा तर झिम्बाब्वे दौऱ्यातील पहिला टी ट्वेंटी सामना गमावला. मात्र या व्यतिरिक्त मोजून सर्व सामने भारताने जिंकले आहेत. टीम इंडिया आता पुढील टी ट्वेंटी I मालिका नववर्षात दोन हजार पंचवीस मध्ये मायदेशामध्ये खेळणार आहे. टीम इंडिया समोर त्या मालिकेत इंग्लंडचं आव्हान असणार आहे. या मालिकेचं आयोजन हे बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलंय. आता हे सामने कधी आहेत ते पाहूयात. इंग्लंड विरुद्धच्या टी ट्वेंटी I मालिकेमध्ये पहिला सामना बावीस जानेवारीला ईडन गार्डन कोलकाता येथे राहणार आहे, तर दुसरा सामना पंचवीस जानेवारीला चेन्नईमध्ये होणार आहे. तिसरा सामना अठ्ठावीस जानेवारीला राजकोटला, तर चौथा सामना एकतीस जानेवारीला पुणे येथे होणार आहे. या स्पर्धेतला अखेरचा आणि पाचवा सामना हा मुंबईमध्ये दोन फेब्रुवारीला होणार आहे. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.